छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक प्रियदर्शनी इंदिरानगर विद्यालयातून आठवीच्या विद्यार्थ्यांना बँक कामकाजाची माहिती व्हावी या उद्देशाने HDFC बँकेच्या सुतगिरणी शाखेला नुकतीच भेट दिली आहे. शाखा व्यवस्थापक अमित तुपे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना बँक व्यवहार समजावून सांगितले. बँकेचे व्यवहार कसे चालतात, बँक अकाउंट उघडण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, पैसे भरायचे असतील तर स्लिप कशी भरावी, पैसे काढताना चेकद्वारे कसे काढतात, तसेच बँकेद्वारे देण्यात येणाऱ्या कर्ज प्रकार यामध्ये house loan, personal loan, gold loan इत्यादींची माहिती दिली. बँकेचे पर्सनल बँक अथॉरिटी अमरप्रीत सिंग सोधी यांनी विद्यार्थ्यांना मिठाई दिली व मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर घालणारा हा उपक्रम शाळेचे मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला होता. प्रियदर्शनी शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी लवकरच बचत खाते व शालेय उपयोगी वस्तू भांडार सुरू करण्यात येणार आहे, असे मुख्याध्यापक सोनार यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.